आम्ही आताच घरी आलो आहे फ्रॉम हस्की स्लेडिंग. गाडीमध्ये झोप झाली आमची, म्हणजे माझी झोप झाली.
एवढा स्नो आला.
सो इथे खूप स्नो झाला आहे, खूप थंड झालं आहे. आमचा लंच नाही झाला आहे, सो आम्ही जे सँडविचेस पॅक केलेले ते आम्ही आता खातो आहे. And right now it is four o'clock, four P M आणि आता सँडविच आणि कॉफी पितो आहे. And around seven P M or eight P M we have to leave again for aurora sighting tour. So आम्ही on this trip आम्हाला आता सांगणार आहे दीदी. काय झालं दीदी तुझ्या तोंडाला?
आम्हाला ना वाटेत एक म्हणजे मोठा वुल्फ मिळाला आणि तो अटॅक करायला लागला. मग काय
एक नव्हे, चार पाच.
हा, पण एकानेच अटॅक केला, बाकीचे सगळे असेच बाजूला ऊ करत होते आणि एकाने अटॅक केला लिटरली. आणि मग काय, फाईट ऑफ करावा लागलाय बघ.
We met a pack of husky puppies आणि ते जाम गोड होते, किती क्यूट होते ते. नुसते चार महिन्याचे होते and they were so big.
बोबापेक्षा वजनदार होते.
ते आमच्या बोबापेक्षा वजनदार होते. म्हणजे for four months I would say they were about twenty kgs
हे काय आहे?
ते सकाळ.
twenty kgs each. आणि there was like five six puppies just jumping and trying to bite. एकाने माझा नाकचा मस्त चावला पण होता. I didn't get hurt, but then I hear दीदी कॉलिंग मी अँड असं एक मस्त मोठा गॅश आला इकडे आणि ब्लड कमिंग आउट. आम्ही बर्फ, चांगला बर्फ उचलू उचलू तिच्या तोंडावर लावतोय. And it's okay, they are all vaccinated puppies आणि खूप एक्सायटेड होते ते, but all puppies are like that. But it was Didi got a battle scar or a nice memory from the trip. Trip.
Nice souvenir.
Nice souvenir from the trip. All right. So we were four rides होते, गौरव आणि मी एकत्र, मम्मी आणि दीदी आणि पप्पा and our tour guide Andrew. So I did most of the driving. Gaurav बसून होता. Gaurav drove once, but he was happy to sit. दीदीनी आणि मम्मीच्या ग्रुपमध्ये दीदीनी फुल राईड केलेली, she was driving. आणि पप्पा आणि अँड्रूमध्ये,
अँड्रोनी थोडा वेळ पहिले केला, नंतर नाही.
हां, पप अँड्रूनी थोडा वेळ केला, then पप्पा was only driving the whole way. So दीदी पुढे होती. त्यानंतर there is another couple over here, ते होते, then my sled, my and Gaurav's, and then पप्पा स्लेड. आणि there was many points where we had to brake. आणि मग नंतर माझी मी अशी खाली बघायची आणि पप्पांच्या स्लेडचे कुत्रे माझ्या पायाकडे असायचे <laughs> and they were so excited. आणि इच Group of dogs had one at least minimum. आमचा एक होता, दीदीचे I think she was एक चार होते.
चार होते.
असे डॉग्स होते जे उड्या मारत होते and they just wanted to run. त्यांना थांबायचंच नव्हतं.
तसंच होते मधले मधले होते ना ते.
मधले दोघे ना,
हम्म.
आमचा एक होता जो शांतच नाही राहत होता.
माझ्या मधले पण होते, मागचे पण होते. मागचे लोक
फक्त फ्रंटचे होते ना ते शांत होते.
हां, करेक्ट, फ्रंटचे शांत होते आमचे पण.
सेम Same same फ्रंटचे वाले ना
Oh, we got buns from a Norwegian supermarket and it turned out to be nice. Is it what we wanted? Nice.
आणि जे एकदम जवळचे होते ना, ते पुल करणारे, ते लोक आपापसात मध्ये मध्ये भांडायचे. आमचेच एकदम.
कारण की जेव्हा पण आवाज यायचा ना कुत्र्यांच्या हाउलिंगचा, आमच्या कुत्र्यांना एनर्जी यायची आणि ते फास्ट पळायचे.
हो, मला बोलतो, "No, no, these are very strong." मी विचार करते, मलाच का the less तू? आम्ही एवढे हलके लोक.
हं.
बसलो असतो तर खूप थंडी वाजली असते.
हम्म, हम्म.
हम्म.
थोडा नाही बसल्यावर मला केवढं तरी थंडीच वाजत होते, नाहीतरी बसलेल्या लोकांना लागत सगळा स्नो सगळ्या तोंडावर येतो ना.
हो,
ही मम्मी बोलते,
हा.
हा.
हस्की.
हे तू नुसतं नुसतं तो- तोंडावर टाकतायत मला.
हो, हस बसल्यावर ना हस्की जे पळतात त्याचा स्नो तोंडावर पडतो.
मला आणि.
आज लंचसाठी आम्ही फिश बनवतोय. सो आम्ही जेव्हा नॉर्वे रिजनमध्ये गेलेलो हस्की स्लेडिंगसाठी, तर तिथे एका सुपरमार्केटला पण थांबली आमची गाडी. सो तिथे गौरवला मिळाला सामन आणि खूप स्वस्तात मिळाला. So today we are having salmon. This is the pieces of salmon. त्याच्याबरोबर आम्ही बटर घातलं आहे आणि एक स्पाइस मिक्स पण मिळाला, तो घातला आहे, सॉल्ट आणि पेपर.
म्हणजे तरकारी म्हणजे नॉर्वेजनल नॉर्वे एकदम स्वस्त.
आणि हे आता जाणार आहे अवनमध्ये, जे मी प्री हीट केला होता.
मग ब्रेड ते लोक स्वस्त कसं कसं महाग.
मस्त वाफ आली आहे. And this goes inside.
सगळे इनफॅक्ट भाज्या वगैरे पण
या अवनवर टायमर तर नाही दिसत आहे मला, so we are going to keep a watch and decide how long.
fruit सुद्धा स्वस्त होते.
आजच्या डिनरमध्ये आम्ही खातो आहोत सामन, जो मगाशी बनवला with hollandaise sauce, mix veg boils and mashed potato आणि ग्लू वाईन. आणि पप्पा मम्मी खात आहेत वरण भात, ready to eat with mashed potato. Let us try the salmon with hollandaise sauce. Oh, मस्त पडतोय.
मुकबांग करायला लागले.
Oh, very nice. It's very soft. Crispy होता, but I sat down to eat late. आता आम्ही यमी यमी डिनर करू. आमचा लंच झालेला दोन तास आधी आणि आता आम्ही डिनर करतो आहोत. And we are then going to go for Northern Lights chase. So we may go far again in Norway or इथंच फिनलँडमध्ये कुठेतरी ते लोक घेऊन जातील. Hopefully, this is attempt one of looking at Northern Lights. So hopefully we'll get to see a good viewing. So we had our first aurora sighting.
It कसं दिसतं माहिती आहे? असं ढगासारखं दिसतं. इट्स खूप फेंट आहे आणि it's like a very long semi circle आणि ग्रेश आहे. नेकेड आयनी ग्रे कलर दिसतो आहे, पण if I take a photo, it is green in colour, but naked आयनी तसं नाही दिसत आहे, बट ढगासारखं पण नाही दिसत आहे. सो वेगळं आहे ते जाणून येतं आहे. आम्ही आता डिनर करून Gaurav and I was just going to the room आणि त्याला दिसलं and I started shouting for my parents and Didi to come out. आणि आता मी वॉच टावरवर पळत आली to take the photo and just to see it. Me gloves नाही घातले, मी नुसतं जॅकेट एक आणि टोपी एक घातली आहे आणि I am so cold, but this is fun. This is this is amazing. Quick update, आता आकाश लाल दिसतं आहे, so I am going to take another photo again. So आता दहा मिनटं I think आम्ही Northern lights बघितले. स्टार्टिंगला ग्रे कलरचा होता when I first told you about it, but slowly slowly ते लाईट ग्रीन कलरवर आलं. It is true and I knew this that जे फोटोज थ्रू फोटोजमध्ये जे Northern lights दिसतात, they are much more brighter because camera takes care of the colours and all. I don't know how. आणि माझ्या कॅमेरा थ्रू फोटो काढले, they are coming out very bright. So माझा सॅमसंग एस ट्वेंटी थ्री आहे. अ, माझ्या दीदीच्या फोनमधून, आयफोनमधून काढला, तो पण ब्राईट आहे, but it's less bright. I think Gaurav जो डी एस एल आरवरून काढतो आहे, it is again not what we see through naked eye. It's a bit brighter, but it seems more realistic. So I'm going to put a few of those photos also. Uh, it's it's surreal. Uh, असं वंडर वाटतं की काहीतरी अम, नवीनच बघितलं आहे. This I felt like this the last year when I first saw a volcano, when I first saw inside a volcano. मग तशीच एक फिलिंग आली आहे पुन्हा की काहीतरी जगावेगळं, काहीतरी नवीन and something big, bigger than us, bigger than us humans and our tiny little lives, असं काहीतरी बघतोय. मेक्स you feel की या युनिवर्समध्ये किती काय आहे and us and our problems, though I would say um, are important, but the universe is much bigger than us and uh, the problems that we have with other humans. So हे जे भांडणं होत आहेत ते काही नाही आहे, just there are so many wonderful things to see and experience in the world, and I just experienced my second thing of my bucket list. So I am very happy. आजचा दिवस काय मस्त होता. आज मी हस्की स्लायडिंग केली आणि आज मी Northern lights पहिल्यांदा आयुष्यात बघितले. So this is proving to be like a birthday. <laughs>
So we're in a hurry because we have to beat these guys.
Okay.
Okay?
Let me.
Oh, did I tell you there is a prize?
Right.
Yes.
Which is?
There is a prize. I can't tell you what the prize is, but there is a prize.
Aurora बघितल्यानंतर आम्ही सगळे आलो आणि बसलो फायर हटमध्ये. फायर हट म्हणजे एक छोटासा गोल कॉटेज होता आणि त्याच्यामध्ये होतं फायर प्लेस. तिथे आमच्या टूर गाईड अँड्रूने आम्हाला शिकवलं की वूड आणि फ्लिंटस्टोन ह्याच्यानी फायर कशी पेटवू शकतो. शेवटी फ्लिंटस्टोन चालवता आला, पण आग तर कोणाचीच पेटली नाही.
Warmer, more likely.
So आता मी स्मोर्स बनवते. सो बेसिकली मी एक मार्शमेलो घेऊन त्याच्यात भोग केलं आहे आणि त्याच्यात चॉकलेट स्मूश केलं आहे आणि दुसरा मार्शमेलो घेतला आहे आणि ते त्याच्यावर लावून एकदम दाबायचं आहे आणि then एक स्टिक घेऊन ते त्याच्या थ्रू घालायची आहे. आणि आता मी हे फायरवर रोस्ट करणार आहे. माझा मार्शमेलो आता रोस्ट झाला आहे आणि आता मी घेणार आहे बिस्किट्स. मी एकच बिस्किट घेतली आहे, but you can take two. आणि हे दोन बिस्किटच्या मध्ये घालायचं आहे. So since I have just one biscuit, I am making do with it. आणि जरा मेसी होतं हे. And now I am going to try. It was gooey and yummy. So this was the video for today. आज आम्ही हस्की स्लेडिंग केली and I watched my first auroras of my life. आता मी पुन्हा मार्शमेलो बनवून खाणार आहे and this is the end of the video. I'll see you in the next one. Bye bye.